CYL फॅशन marketing company विरोधात प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक, जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर. सध्या महाराष्ट्रात व कर्नाटक सीमा भागात CYL फॅशन मार्केटिंग कंपनी तरुण मुले व मुली यांना फॅशन सेल मार्केटिंगच्या जॉबसाठी प्रोत्साहित करून हजारो रुपयांना गंडा घालण्याचे काम करत आहेत. यामध्ये तरुण मुले व मुली यांना सेल मार्केटिंगच्या नावाखाली ट्रेनिंगसाठी 2000 रुपये व परमनंट जॉबसाठी जवळपास 47,000 रुपये भरून घेणे व सेल मार्केटच्या नावाखाली साखळी पद्धतीने मार्केटिंग पद्धत राबवण्यास भाग पाडणे, ज्या मार्केटिंग पद्धतीला भारतामध्ये भारत सरकारकडून बंदी घालण्यात आलेली आहे, असे मार्केटिंग पद्धत राबवण्यासाठी तरुण मुले व मुली यांच्यावर दबाव आणणे, तसेच जॉब ऑफर करतेवेळी 100 व 200 रुपयांचा कोरा स्टॅम्प घेऊन तरुण मुले व मुली यांना साखळी पद्धतीने मार्केटिंग करण्यास भाग पाडणे व फॅशन मार्केटिंगच्या नावाखाली हजारो रुपयांना गंडा घालण्याचे काम करत आहे. ही बाब प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर व बेळगाव जिल्हाध्यक्ष श्री शिवकुमार बोधले यांना निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ करवीर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे सदर कंपनीवर तात्काळ कारवाई करावी, वजा फॅशन मार्केटिंगमुळे तरुण मुलामुलींची होणारी फसवणूक थांबवावी अशी मागणी करवीर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली आहे. तसेच कंपनीच्या कर्मचारी वर्गाकडून कागदपत्रे व माहिती विचारली असता त्यांच्याकडून टोलवाटोलवीची उत्तरे देण्यात येत आहेत. ही बाब प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. जर CYL फॅशन मार्केटिंग कंपनीवर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा छेडण्यात आलेला आहे. सदर निवेदन देतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे बेळगाव जिल्हाध्यक्ष श्री शिवकुमार बुधले, जिल्हा समन्वयक श्री सागर कांबळे, कोल्हापूर शहराध्यक्ष श्री आशिष शिंदे, कोल्हापूर जिल्हा युवा जिल्हाध्यक्ष श्री मयूर वरुटे, जिल्हा संघटक अमित इंदुलकर, कोल्हापूर युवती शहराध्यक्ष माधुरी मेत्रे, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष रामेश्वरी पारखे, महिला जिल्हा संघटिका गीताताई हसूरकर, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.